लय भारी राव. अयो, पुसली नाही काय बा गाडीची हाईट बी उचलली नाही. बरं आहे, म्हणजे कसं कच्च्या रस्त्याला बंगवाय बंग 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 बंग. आला आरशाला पण लाईट आहे राव, भारी.
काय होत पण?
काय नाही होत बाबा, गबस.
हम्म?
सूर्याची बायको इथं काय करते? सूर्याला सांगितलं पाहिजे. अरे सूर्या, ओय, ह्या गाडीत आहे तुझी बायको.
अरे तर कान येतं का?
आता बघ, बघ.
ये नाही इकडं.
मला नकोय, तुझी तू बघ.
ये, ये. बाहेर हो तू बीच.
माझी मी येते, माझी मी येते. आई, येते ना मी.
अरे तू येऊ राहिली ना ती.
येऊ राहिली म्हणजे थांब आता, येऊ दे तिला बाहेर. ये.
काय झालं, काय झालं?
काय झालं म्हणजे माझ्या माग असले चाले लावल्यात वय ह्या गाडीत.
काय केलं?
नाही, ते काय झालं, वहिनी चक्कर येऊन पाडलं त्या उन्हात.
चक्कर येऊन पडले.
हा, आपल्या गाडीत एसी ना, एसी.
हा.
म्हणलं मग एसी मध्ये बसावं, शुद्धीवर आल्या वहिनी हे काय?
शुद्धीवर आले.
हा.
अरे गावातल्या सगळ्या पोरांची लग्न झाली ना, आपण तिघाला खुशाला असंच राहिलोय अजून.
होईन की कुठं वय निघून गेले अजून?
अरे कायच होतंय, त्या पाटलाच्या गाण्याचं लग्न झालंय.
झालं, त्यांनी आणली पळून म्हणून झालं त्याचं.
अरे पण आपण तसंच राहिलो ना, आपल्याला कोण देताय का नाही?
भेटन कुठं तरी आपल्याला का काय एवढं काय भेटायची नाही. मी माझ्या मामाच्या पोरीला काय विचारलं होतं, पण मामाही नाही दिली.
काय बाबा?
नाही तर म्हणलं तू येरीत ढकलून दे तिकडे जाऊन दे, नको देऊ मला.
कायचा मामा? कायची भेट ते बाबा, हे असं झाल्या लय अवघड आहे.
काय ते भेटन, ज्याच्या भेटल्या त्याच्या गेल्या निघून परत.
त्यांच्या तरी कुठं राहिलाय म्हणायला, ते पण खरंच आहे.
काय ते अवघड आहे बाबा त्याच्या आईला.
ओय पोरांनो, ऐका की, तिथे गिरची काय आणि इर्तिकात आहे ना सूर्याची बायको पप्प्या घेत बसली आणि
काय रे, काय रे?
अरे ते
भांडणं लागल्यात राव त्यांची.
अरे ते पहिल्यापासूनच तसं करताय, तुला आत्ता माहिती झालं होय.
हा, चल चल चल.
अरे ते सूर्याची बायको तशीच आहे पहिल्यापासून.
तो बाबा ते कोण आहे, कोण कोण पोरग आहे तिथं तिच्या संग?
आणि सूर्याची बायको तशीच आहे म्हणजे?
अरे त्याचे लफडीचे पहिल्यापासून.
म्हणजे सारखं कोणा संग जाते का?
हा, कोणा संग पण जाते ती, तू आत्ताच पाहिली का?
कोण पोरग बरं, कोण आहे तिथं बसलेलं कोण आहे?
अरे मी हाणू काय चान्स मग? बरं ते जाऊ दे, चला ती भांडणं मिटू आधी, चला चला.
माझ्या माग असं उद्योग करता ये वय ह्या गाडीत.
नाही, अहो, काय झालं, वहिनीला चक्कर आलती.
काहीच नाही केलं.
चक्कर आलती वय.
म्हणून म्हणलं आपल्या गाडीत एसी आहे, बसाव. ते बघ वहिनी शुद्धीवर आल्या आता.
हा ना.
तू तर इकडे सुद्धीवर आली का?
अहो माझं पायाला पण लागलं होतं म्हणून बसले होते मी.
काय लागलेलं?
हा, ऐका ना दादा, तुम्ही पण बसा गाडीत.
तू शांत बस हं, बोलू नको.
गोरे वाता गोरे एसी आहे.
माझ्या माग गाडीत ह्या असं चाले करता वय तुम्ही घाण.
अहो काहीच नाही केलं.
काहीच नाही केलं म्हणजे? तू शांत बस हा. तू बोलू नको माझ.
मी म्हण चक्कर आलती वहिनीला, मी म्हणलो ना.
चक्कल नाही, तू चक्कल आणले असेल मुद्दाम.
तू दादा तुम्ही एक काम करा, आपल्या गाडीत बसा, तुम्ही गोरे वाता निस.
नाही.
गाडीत नाही बसणार. तुला काय करायचंय?
सांगा ना वहिनी समजून यांना.
यांना.
अयो अयो.
हं?
माझं काय चुकलं आता?
तुझं काय चुकलं म्हणजे?
भांडण नका करू, भांडण नका.
भांडण नका करू, भांडण नका करू.
भांडण नाही चालले, भांडण नाही चालले.
भांडण नका करू म्हणजे?
काय झालं, काय झालं, काय काय झालं?
भांडण चाललेच नाही. ते हे
आज तुम्ही तमाशा बघाय आला वय आमचा.
कुत्र मुतलं आमच्या गाडीवर.
सूरज भाऊ, सूरज भाऊ, थांब थांब थांब.
ए, जाऊ दे, जाऊ दे.